घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवणाऱ्या वास्तू टिप्स. नमस्कार मंडळी, तुम्ही कधी लक्ष दिलंय का? काही घरात पाऊल टाकताच मन शांत होतं, आनंद येतो आणि काही घरात तणाव, बेचैनी, भांडणं, अडथळे जाणवतात. हे का होतं? कारण घरातील ऊर्जा पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. ही ऊर्जा आपलं जीवन सत्तर टक्के पर्यंत बदलू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वास्तूनुसार घरात पॉझिटिव्ह एनर्जी कशी वाढवावी आणि या लहान बदलांनी घरचं वातावरण कसं चमकदार बनवायचं. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी एक घर बदलून टाकणारी खास वास्तू टीप आहे. एक, मुख्य दरवाजा. घराचा प्रवेशद्वार म्हणजे एनर्जीचं मुख्य गेटवे. दरवाजा नेहमी स्वच्छ आणि उजळ ठेवा. धूळ, कोबवे, कचरा निगेटिव्ह एनर्जीला आकर्षित करतात. दरवाजासमोर बुटांचा ढीग ठेवू नका, यामुळे चांगली ऊर्जा घरात येत नाही. स्वस्तिक, शुभचिन्ह किंवा लक्ष्मीचरण दरवाजावर लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. संध्याकाळी हलका दिवा किंवा लाईट प्रवेशद्वारावर लावला की घरात सकारात्मकता टिकते. दोन, घरातील निसर्ग. वनस्पती म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्सची फॅक्टरी. तुळशी, मनी प्लांट, बांबू, अरेका पाम घराच्या पूर्व उत्तर दिशेत ठेवल्यास हार्मनी वाढते. कधीही कंटक झाडे म्हणजे काटेरी आत ठेवू नका, यामुळे भांडणं आणि तणाव वाढतो. झाडांची सुकलेली पाने ताबडतोब काढून टाका. तीन, लाइटिंग आणि सुवास. नैसर्गिक सूर्यप्रकाश घरात जितका जास्त तितकी पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. रोज संध्याकाळी घरात घंटा, शंख किंवा अगरबत्ती यामुळे निगेटिव्ह एनर्जी तुटते. सुगंधित मेणबत्त्या किंवा धूप, विशेषतः लव्हेंडर किंवा सँडलवूड घर शांत आणि स्थिर ठेवतात. चार, एनर्जी क्लटर क्लिअरिंग. घरात अनावश्यक वस्तू, अडकलेली ऊर्जा, तुटलेली वस्तू, वापरात नसलेल्या गोष्टी, जुनी कागदपत्र, तुटलेली इलेक्ट्रॉनिक्स या गोष्टी एनर्जी फ्लो अडवतात. दर आठवड्याला दहा मिनिटं डिक्लटर करा, फरक जाणवेल. पाच, आरशाचे वास्तू नियम. लोक ही सर्वाधिक चुका करतात. आरसा बेडच्या समोर असू नये, यामुळे मानसिक तणाव आणि झोपेवर परिणाम होतो. आरसा नेहमी पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावा, याने सकारात्मक ऊर्जा वाढते. प्रवेशद्वारासमोर आरसा नको, पॉझिटिव्ह एनर्जी परत बाहेर जाते. सहा, स्वयंपाकघरचे वास्तू. किचन म्हणजे समृद्धी केंद्र. गॅस स्टोव्ह दक्षिण पूर्व म्हणजे अग्निस्थान. पाणी किंवा सिंक उत्तर पूर्व. फायर आणि वॉटर एकत्र नको. किचन नेहमी स्वच्छ ठेवा. गॅसवर रिकामे भांडे ठेवणे टाळा, हे नकारात्मक मानले जाते. सात, बेडरूमची पॉझिटिव्ह एनर्जी. बेडवर दक्षिण दिशेला डोके करून झोपणे बेस्ट. अंधारे कोपरे असू देऊ नका, हलका प्रकाश ठेवा. नात्यांसाठी बेडरूममध्ये तिखट रंग नको, सॉफ्ट रंग योग्य. आठ, घरात रोजचा दोन मिनिटांचा पॉझिटिव्ह रूल. हा एक उपाय घरात स्थिर पॉझिटिव्ह एनर्जी आणतो. सकाळी मुख्य दरवाजासमोर तुळस किंवा शुभचिन्हाला हलका दिवा किंवा अगरबत्ती लावा.
वीस सेकंद शंख किंवा घंटानाद, एक मिनिट कृतज्ञता. या घरात शांतता आणि आनंद राहो. याचा प्रभाव खूप जोरदार असतो. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला एक छोटा पितळेचा घंटा किंवा धातूचा वाद्य लटकवा. जेव्हा जेव्हा तो हलतो, घरात फ्रेश हाय व्हायब्रेशनल एनर्जी सक्रिय होते. हा उपाय संपत्ती आणि शांततेसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. घरात या दिशेला चुकूनही लावू नका घड्याळ आणि आरसा. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.